संत ज्ञानेश्वर माऊलींचा जन्म जर पैठणमधील आपेगाव येथे झाला नसता तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आळंदीला गेले असते का, असा सवाल आपेगाव संस्थानचे अध्यक्ष ज्ञानेश्वर महाराज कोल्हापूरकर यांनी उपस्थित केला आहे.
आपेगाव येथे आयोजित संत ज्ञानेश्वर महाराज सप्तशतकोत्तर सुवर्ण जन्मोत्सव सोहळा प्रसंगी ते बोलत होते. या सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शासकीय महापूजेसाठी आपेगाव संस्थानचे अध्यक्ष हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज कोल्हापूरकर यांनी स्वतः निमंत्रण दिले होते. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आळंदी येथे सुवर्ण कळस बसवण्यासाठी गेले आणि माऊलींच्या जन्मभूमीत येऊ शकले नाहीत. याबद्दल खंत व्यक्त करताना हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज कोल्हापूरकर म्हणाले, जर माऊलींचा जन्म आपेगाव इथे झाला नसता तर मुख्यमंत्री आळंदीला गेले असते का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. MCN news, Gautam Bankar, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
या सगळ्यात मोठा वाटा कोणाचा असेल तर वारकरी संप्रदायाचा वाटा आहे. पण आज वारकरी संप्रदायाचं तत्व विसरले महाराज. आळंदीला गेले, जाण्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाहीये, आळंदी श्रेष्ठच आहे. महाराजांनी सांगितलं, जर आपेगाव नसतं, माऊली तर जन्माला आली नसती तर आळंदी कुठली होती? म्हणून हा